नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग हृदया हृदय एक झाले, ये हृदयीचे ते हृदयी घातले, द्वैत न मोडिता केले आपणा ऐसे अर्जुना. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18 ओवी क्रमांक 1421. एक तरी ओवी अनुभवावी अशा तोला मुलाची ही ओवी आहे. श्रीकृष्णांचं हृदय आणि अर्जुनाचं हृदय ही दोन्ही हृदय एकरूप झाली. आपल्या स्वतःच्या हृदयामध्ये असलेला बोध श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या हृदयामध्ये घातला आणि देव भक्ताचं द्वैत न तोडता देवांनी अर्जुनाला आत्मरूप केलं, असा या ओवीचा हृदयंगम अर्थ आहे. सोन्याचा मणी ज्याप्रमाणे सोनच असतो किंवा लाट ही जशी पाणीच असते, त्याप्रमाणे एकत्वाची भावना मनात ठेवून अर्जुनानं आपल्याला शरण यावं असा श्रीकृष्णांनी त्याला उपदेश केला. त्यांनी अर्जुनाला अभयदान दिलं. पण भगवंत एवढ्यावरच थांबले नाही. अर्जुनावरच्या प्रेमानं त्यांचं अंतःकरण भरून आलं. कंकणानं सुशोभित असलेला आपला उजवा बाहू पसरून त्यांनी अर्जुनाला आलिंगन दिलं. आलिंगन उजव्या बाहूनच का? कारण श्रीकृष्णांनी आपल्या डाव्या हातात घोड्याचे लगाम धरले होते आणि अर्जुन हा तर सर्व भक्तांचा राजा होता. त्याला आपलं सर्वस्व अर्पण करण्यासाठी देवानं हे आलिंगन दिलं. जे शब्दातून व्यक्त करता येत नाही ते स्पर्शातून जाणवतं. देवांनी घातलेली मिठी ही शब्दांपेक्षाही अधिक बोलकी होती. दोन जवळिकेची सरोवरं उचंबळून वर यावीत, त्यांची जल एकमेकात कालवावीत आणि मग कुठल्या तळ्यातलं पाणी कोणत्या तळ्यात जाऊन मिळालं आहे हे समजूच नये अशी अवस्था इथे उत्पन्न झाली. श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोघांच्या हृदयाची सरोवरं एकरूप झाली. या हृदयातलं अमृत त्या हृदयात जाऊन मिळालं. श्रीकृष्णांच्या अंतःकरणातलं ज्ञान अर्जुनाच्या अंतःकरणात प्रकट झालं. देव आणि भक्त हे द्वैत तर अभंग राहिलं, पण तरीही देवांनी अर्जुनाला आपलंसं केलं.
एका दिव्यानं दुसरा दिवा लावावा तर दिसायला हे दोन दिवे वेगवेगळे दिसतात, पण प्रकाशाच्या दृष्टीनं त्यांचं ऐक्य अभंग असतं. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या आलिंगनाचा प्रकार असाच झाला. म्हणजे असं की देव वेगळे आणि अर्जुन वेगळा हे द्वैत तर शिल्लक राहिलं, पण त्याच वेळी देवांनी अर्जुनाला आपल्या स्वरूपात मिळवून घेतलं.